मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraच्या या लोकजागर या एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया. तिकडे बिहारमध्ये नितीश कुमार यांनी जी काही आपली पलटूरामची भूमिका पार पाडली, त्यामुळे तेजस्वी यादव सारखा तरुण झुंजार नेता बिहारला मिळाला, देशाला पाहायला मिळाला. तो एकटा लढतो आहे. आता ते काय जे काही होईल फ्लोअरवरती, फ्लोअर टेस्टमध्ये, कारण त्यामध्ये भाजपा किती म्हणजे त्यामध्ये चालबाजी करते, कशा कशा बदमाशा करते, हे तर आता एका त्या पंजाबमधल्या निवडणुकीमध्ये लक्षात आलेलंच आहे. त्यामुळे ते काय करतील माहीत नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एक तेजस्वी यादव या सगळ्यांना भारी पडतो आहे. एक तरुण नेता, मर्द मर्द नेत्याचा पोरगा आहे तो. लालू प्रसाद यादव हे दोन्ही किडण्या खराब झालेल्या आहेत, तब्येत खराब झालेली आहे आणि अक्षरशः शेवटच्या म्हणजे या वयामध्ये शेवटचा टप्पा असतो प्रत्येकाच्या आयुष्याचा, अशा या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा जेलमध्ये जायला तयार आहेत पण शरण जायला तयार नाहीत. त्यांच्या दोन्ही किडण्या खराब झाल्या, मुलींना एक किडनी दिली त्यांना, त्यावर ते जगत आहेत, पण ते जेलमध्ये जायलाही अजूनही तयार आहे, पण ते शरण येत नाही. पण अशी हे सगळं न आपल्या नितीश कुमार सारख्या पलटूराम नेत्यांना त्याचं का काही किंमत असण्याची कारण नाही, गरजही नाही त्यांच्या दृष्टीनं, कारण हे सगळे सत्तेचे सत्तेचे हाडूक पाहिजे या लोकांना. तसाच प्रकार आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालेला आहे. आणि नुकतेच अशोक चव्हाण या नावाचे सूर्याजी पिसाळ काँग्रेस सोडून, ज्या काँग्रेसनं त्यांना काय नाही दिलं, मुख्यमंत्रीपद दिलं, मंत्रिपद दिलं, त्यांच्या वडिलांना मुख्यमंत्री केलं, त्यांना त्यानंतरही ते पुन्हा मंत्री झाले होते. आणि अशा प्रकारे म्हणजे सर्व काही मिळूनसुद्धा, सर्व काही मिळालं असताना अशोक चव्हाण पक्षाला अडचणीच्या काळामध्ये आणि देशालाही अडचणीच्या काळामध्ये, हा पक्षाच्या अंतर्गत वाद असेल तर आपल्याला त्याच्याशी देणं घेणं घेणं नाही, पण आज मोदी शहा आणि फडणवीस यांच्या ज्या कारवाई आहेत, यांच्या ज्या अतिशय विकृत राजकारणाच्यामुळे देश आणि महाराष्ट्र त्रस्त असताना अशोक चव्हाणसारखा सिनियर नेता जो काँग्रेसच्या भरवशावरती त्याचं रक्ताचा एक एक थेंब काँग्रेसच्या भरवशावर त्याच्या शरीरामधून वाहतो, तो बेईमानी करतो, हे आश्चर्यजनक आहे, आश्चर्यजनक आहे. कशासाठी एवढं शेण खाता, कशासाठी यांची एवढी लाचारी? हे बडवे, सत्ता पंढरीचे बडवे महाराष्ट्रामधले, हा अशोक सूर्याजी पिसाळ अखेर पक्षाशी बेईमानी करून, काँग्रेस पक्षाशी सोबत बे बेईमानी करून आणि देशाशी बेईमानी करून, लोकशाहीशी बेईमानी करून त्यांनी आता काँग्रेसचा राजीनामा दिला आणि ते बहुधा भाजपाच्या पायावरती लोटांगण घालतील. चांगली गोष्ट आहे, त्यांना शुभेच्छा देऊया. देशा देश बर्बाद करायला व निघालेलेच आहे, त्यांच्यासोबत आणखी काही आहे. खरं म्हणजे हे लोक आधीही जाणार होते. राजीव गा राहुल गांधी यांची पदयात्रा, पहिली पदयात्रा सुरू होण्याच्या पूर्वी अशोक चव्हाण आणि त्यांचे काही सहकारी काँग्रेस सोडून भाजपाच्या दारामध्ये लोटांगण घालायला तयार होते, काही हाडकं त्यांना मिळाली होती अशी ही चर्चा होती. पण राहुल गांधींच्या पदयात्रेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून या डरपोक लोकांची पुन्हा जरा पातळ झाली आणि त्यामुळे तिथेच राहिले. पण ती पदयात्रा जेव्हा महाराष्ट्रामध्ये प्रवेश करायला आली त्यावेळेस याच अशोक चव्हाणांनी पूर्ण सुरुवातीचा कार्यक्रमच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. फार वेगळ्या पद्धतीनं आधीचं प्लॅनिंग ते त्यांनी उधळून लावलं. आपले पोरगी आपलं आपले फोटो, आपली पोरगी आपले फोटो, याच्या पलीकडे या लोकांच्या समोर काही दिशाच नव्हती, यांना काही ध्येय नव्हतं. आणि अशा पद्धतीनं ती राहुल गांधी यांची पदयात्रा फ्लॉप करणे झाली तरी यांना पर्वा नव्हती. इतके स्वार्थी नेते, इतके नीच नव्हते नेते, खरं म्हणजे तेव्हाच यांना पक्षातून हाकलायला पाहिजे होतं. आणि नाना पटोले मात्र त्यावेळेस मर्दासारखे त्यांच्यासोबत राहिले. नाना पटोले आणि अशोक चव्हाण यांची तुलना होऊ शकत नाही. अशोक चव्हाणांकडे पैसा असेल, सत्ता असेल, सत्ता अनेकदा भोगली त्यांनी, पण किती हाडकं खाल्ली तरी शेवटी कसं आहे, वाघ तो वाघ. कारण ते बाकीच्यांनी हाड केवळ हाडकं खाणं म्हणजे त्याच्यामुळे सिंह किंवा वाघाचे गुण रक्तामध्ये येत नाहीत. ते नाना पटोले यांनी अगदी राजीनामा नरेंद्र मोदी यांच्या तोंडावरती राजीनामा फेकला होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर का बोलत नाही तुम्ही, ओबीसीच्या प्रश्नावर का चूप राहता तुम्ही, असं म्हणून तो राजीनामा फेकणारा मर्द नाना पटोले अध्यक्ष झाल्यापासून या लोकांच्या पोटामध्ये दुखत होतं. आणि खरं म्हणजे नाना पटोले सारख्या माणसाला, त्यागी माणसाला, मर्द माणसाला, त्यांच्यासारख्या युवा नेत्याला डायरेक्ट मन महत्त्वाचं खातं द्यायला पाहिजे होतं, पण ते खातंसुद्धा दिलं दिलं नाही त्यांना. ते राज्य विधानसभेचं अध्यक्ष करून टाकलं होतं, म्हणजे बिनकामाचं खातं ते. अशा प्रकारे त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. पण राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये मध्ये नाना पटोले पूर्ण वेळ होते, आताही ते त्यांच्यासोबत पूर्ण वेळ आहेत. आणि म्हणून मला असं वाटते की बहुधा राहुल गांधी यांचा त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे ही जी तथाकथित मंडळी, ही जी खानदानी मंडळी डिस्टर्ब झालेली दिसते आणि म्हणून हे सूर्याजी पिसाळ आता मूळ आपल्या घरी पळालेले आहेत. जाऊ द्या त्यांना. या निमित्तानं त्यांच्यासोबत आणखी जाणार आहेत, त्यांची टोळी आहे, आणखी जाणार आहेत. कोण कोण जात आहेत ही नावं समोर येतीलच, काही आहे कानावरती, पण तरी आता बोलणं बरोबर नाही आहे, जाऊ द्या त्यांना. काही चुकीचा चुकीची माहितीसुद्धा असू शकते, त्यामुळे कुणावरती अन्याय होऊ नये. पण एक महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्राच्या राजकारणामधल्या तरुण नेत्यांनी, पक्ष कोणताही असू द्या तुमचा, म्हणजे भाजपा सोडून जे जे लोकशाहीवादी आहेत, जे जे समतावादी आहेत, जे जे वर्णवादाच्या विरोधामध्ये आहेत, जे जे नीच राजकारणाच्या, ब्लॅकमेलिंगच्या राजकारणाच्या विरोधामध्ये आहेत, अशा लोकांनी जे फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, महात्मा गांधी, प्रामुख्याने महात्मा गांधी यांच्या मार्गावरती विश्वास ठेवणारे आहेत, अशा लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहेत, अशा लोकांनी तरी या लोकांचं हे जे दडपशाहीचं राजकारण, ब्लॅकमेलिंगचं राजकारण, अत्यंत बलात्कारांचं समर्थन करणारं नथुराम गोडसेच्या भक्तांचं समर्थन करणारं, नथुराम गोडसेचं ग्लॅमर म्हणजे त्यांचा मान सन्मान वाढवणारं अशा प्रकारचं, त्यांच्या नावाच्या जिंदाबादच्या घोषणा देणारं अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीला शरण जाता कामा नये. अशी नवी नव्या दमाची मंडळी महाराष्ट्रामध्ये तयार झाली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये तयार झाली पाहिजे. आणि ह्या ज्या अशा बडव्यांना, सत्तेच्या बडव्यांना, सत्तेशिवाय जे राखू राहू शकत नाही आयुष्यामध्ये, अशा बडव्यांना योग्य ती जागा त्यांची दाखवली पाहिजे. याच्यासाठी नवी फळी निर्माण झाली पाहिजे. आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये आता जे राजकारण सुरू आहे, निव्वळ ओबीसींच्या हक्कावरती गदा आणि त्यामुळे कदाचित हाही एक भाग त्यामध्ये असू शकतो की नाना पटोले सगळ्यांना भारी पडत आहेत. नाना पटोले या दलालांना, या सत्तेमधल्या बडव्यांना, सत्ता पंढरीच्या बडव्यांना भारी पडत होते आणि त्यामुळेच बहुधा नाना पटोलेसारखा एक इमानदार माणूस ओबीसीचा नेता म्हणून, कारण तो ओबीसी आहेत, ते ओबीसीच्या चळवळीमध्ये समोर एकदमच बुवा ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते त्यांच्या पक्षाची भूमिका तर जनगणना करावी, ओबीसी ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी अशी राहुल गांधींनी भूमिका घेतली आहे. तीही बहुधा या लोकांना, अशोक चव्हाणांना ती आवडली नसावी. तीही त्या आणखी पृथ्वीराज चव्हाण वगैरे हे जे काही बोलत होते ना, ते आता ते जातात की काय त्यांच्याबद्दलही बोलणं सुरू आहे. लोक म्हणतात की जातील, पण बघूया काय होते, गेल्याशिवाय काही खरं नाही. त्या तोपर्यंत बोलू नये, आतापर्यंत गेले असतील तर मला माहिती नाही. पण ह्या सगळ्या लोकांना बहुधा नाना पटोलेंचं ओबीसी असणं कदाचित या लोकांना खुपलं असावं आणि त्यामुळे नाना पटोलेंना बदनाम करण्यासाठी, बदनाम करत करत यांच्या तुंबड्या भरण्यासाठी, यांना जे काही मलिदा खायचा होता, यांना जी काही आपली बडवेगिरीची किंमत मिळायला पाहिजे, चांगली किंमत तिकडे मिळेल त्यांना, आणि त्यामुळे हे नाना पटोलेच्या नावावर खापर फोडत पळून गेलेले आहेत. तर आणखी काही जातील, जे जातील त्यांना जाऊ द्या, त्यानिमित्तानं काँग्रेस पक्ष शुद्ध होईल, तो अर्थात तो काँग्रेसचा विषय, पण आम्ही लोकशाहीवादी आहोत आणि या देशामध्ये भाजपाची लाट थोपवून धरण्यासाठी काँग्रेस हा महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. त्याच्यात इतर पक्षांचाही रोल आहेच. अनेक आता निर्भय बनोसारखी संघटना आहे, निर्भय बनोसारखं की ची मुव्हमेंट आहे, आम्ही लोकजागर अभियानची मुव्हमेंट राबवतो, आमच्या परीनं राबवतो, आमची ताकद जेवढी असेल त्याप्रमाणे आम्ही करतो, पण आम्ही भाजपाच्या या विकृत राजकारणाच्या विरोधामध्ये आम्ही उभे आहोत. आणि त्यामुळे मोदी शहांचं राजकारण मजबूत करण्यासाठी हे जे अशोक सूर्याजी पिसाळ नांदेडचे गेलेले आहेत त्यांना त्यांना जाऊ द्या, त्यांना धडा शिकवला पाहिजे, त्यांच्या मतदारसंघामध्येच धडा शिकवला पाहिजे. तिकडे लालू प्रसाद यादव आणि त्यांचा मुलगा जसा लढतो आहे तेजस्वी यादव, तिकडे अशा पद्धतीचे हे जे आहेत मर्द नेते महाराष्ट्रामधून, तरुण नेतृत्व महाराष्ट्रामध्ये उभं व्हावं अशी आपण अपेक्षा करूया, त्या दृष्टीनं प्रयत्न करूया. आम्ही प्रयत्न करत आहोत आमच्या परीनं. आणि म्हणून मला असं वाटते की या लोकांना धडा शिकवण्या ही अनायासे खरं म्हणजे तसं जर म्हटलं तर ही चांगली संधी आहे, नाहीतरी या लोकांच्या बांडगुळांच्यामुळे इतरांना संधी मिळाली नसती. त्यामुळे आता तरुणांनी, युव युवतींनी समोर यावं, वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घ्यावे, मार्गदर्शन घ्यावं आणि महाराष्ट्राची सूत्र आपल्या ताब्यात घ्यावी असं मला वाटते. वेगवेगळ्या पक्षातून घ्यावी, पण भाजपाची विकृत राजकारणाची ही जी परंपरा ही खंडित झाली पाहिजे. या दृष्टीने आपण सारे प्रयत्न करूया आणि इथेच मी एवढी विनंती करतो, आपण सारे सोबत मिळून लढूया अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. बघत रहा Rashtra Maharashtra.